नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. आज वटसावित्री पौर्णिमा आणि सर्वत्र वटपूजन आज केलं जातं. पुरोगामी ह्याच्यावरती खूप टीका करतात, खिल्ली उडवतात. स्त्रीमुक्ती चळवळवाल्यांनी तर हे सगळं कसं बाईला गुलाम करण्याचं सगळं कसं कटकारस्थान आहे, मनुवाद कसा आहे, वाटेल त्या गोष्टीवरती टीका केली जाते. प्रत्यक्षामध्ये कुठल्याही बाईनं उठून वडाला फेऱ्या घालाव्यात नाही, दोरा कसा गुंडाळावा काय नाही, हा त्या तुलनेनं खूप छोटा प्रश्न आहे. मुळात तुम्ही ह्या सणाचं एक आजच्या सगळ्या काळाशी सुसंगत असा अर्थ काही समजून घेणार आहेत की नाही. मागच्या वर्षी मी लिहिलेली एक उसंतवाणी ती तुम्हाला मी आधी आज मागच्या वर्षीच्या वटसावित्री पौर्णिमेच्या वेळेस लिहिली होती, ती पहिले आज ऐकवतो आणि त्याच्यातून तुमच्या लक्षात येईल की हा विषय कुठल्या वेगळ्या पैलूंनी मला तुमच्यासमोर मांडायचा आहे. उसंतवाणी. वटसावित्रीच्या जिद्दीची कहाणी, डोळ्यात ये पाणी यमाच्याही. नवरा बायको नाही दोन व्यक्ती, संसाराची सक्ती भल्यासाठी. व्यक्ती नाही इथे कुटुंब हा पाया, हित ते साधाया समाजाची. व्यक्ती स्वातंत्र्याचा होता अतिरेक, समाजना एक उरतो हो. बाई झगडून उभारते घर, सुखाचा बहर मग येतो. बाईच्या जिद्दीचे सावित्री प्रतीक, करू कवतिक तिचे खास. कांत संस्कृतीची अभिमान जागा, वडाला हा धागा बांधलेला, वडाला हा धागा बांधलेला. तुम्ही सगळ्यात पहिले ह्याच्या मुळाशी कुटुंब व्यवस्था टिकवण्याच्या बाबतीतली धडपड काय ती लक्षात घ्या. एक बाई उठते आहे आणि जाऊन त्या वडाला फेऱ्या मारते, असा इतका छोटा साधा सोपा म्हणजे त्याच्यातलं हे नाही. ज्यांना टीका करायची त्यांनी जरूर करावं, ज्यांना कोणाला वडाची पूजा करायची नाही त्यांनी करू पण नाही, दोराय गुंडाळू नये, काहीच करू नये. पण त्याच्यातला जो अर्थ आहे, सावित्री ही झगडून नवऱ्याचे प्राण वापस आणते आणि नवरा म्हणजे संसार, कुटुंब असा त्याचा एक अर्थ आहे. आज समाजामध्ये विशेषतः प्रगत समाज ज्यांना म्हणतो आपण, अमेरिका असो किंवा युरोप असो, या सगळ्यांमध्ये अडचण ही होऊन बसलेली की कुटुंब व्यवस्था म्हणून जी होती चौकट, ती मोडल्या गेलेली आहे. थोडंसं मोठं झाल्याच्या नंतर मुलं स्वतंत्र होतात आणि घरापासून, आईवडिलांपासून तुटतात, नातेवाईकांपासून तुटतात आणि ते असं काय म्हणजे त्याला दिशाहीन भरकटणं असं जे म्हणतो तसं होत चाललेलं आहे. भौतिक पातळीवरती प्रगती होते, ते त्यांचं करिअर आणि काय करतात हा एक भाग झाला. पण तुम्हाला जेव्हा समाज म्हणून बांधून ठेवायचा असतो तेव्हा तेवढाच एक फक्त घटक नसतो.
तुम्ही एक लक्षात घ्या, जेव्हा आपल्याकडे जुनी कुटुंब व्यवस्था होती, तुम्ही त्याच्यावर कितीही टीका करा, गावगाडा होता, त्याची सगळ्यात मोठी ताकद ही होती की माणसं त्याच्यामध्ये समाविष्ट केली जायची आणि माणसांना समावल सामावल्या घेणं सोपं जायचं. म्हणजे त्या एखाद्या ठिकाणी सगळी माणसं राहायची, जेवण करायची, त्याच्यामध्ये अगदी लहान तानी मुलं असायची, तरुण असायचे, वयोवृद्ध पण असायचे. आता तुम्ही लक्षात घ्या, नेमकं उलटं झालं. शहरामध्ये आल्याच्या नंतर स्वतंत्रतावाद बोकाळला आणि प्रत्येकाला आपण आणि आपलं करिअर कसं महत्त्वाचं वाटायला लागलं. या सगळ्यातून झालं असं की कुटुंब व्यवस्था नावाची जी चौकट आहे ती मोडली. बरं ठीक आहे, त्याला पर्याय उपलब्ध पाहिजे. जसं सुद्धा उदाहरणार्थ आता ज्येष्ठांचे प्रश्न झालेत, मग तुमच्याकडे वृद्धाश्रम आणि बाकीच्या सगळ्या ज्या व्यवस्था आहेत ते कितपत चांगल्या आहेत. लहान मुलांचे प्रश्न आहेत, मग त्याला पाळणा घर आणि ते सगळं आलं, त्याला सोडून जाणं असं, त्याच्यावर संस्कार करणं असो, त्याचं काय करायचं. तिसरी गोष्ट म्हणजे दुखणाईत किंवा आजारी अशी जी व्यक्ती असते प्रत्येकालाच उचलून हॉस्पिटलमध्ये ठेवता येत नाही. जे सगळे ही टीका करतात ना की ती सावित्री कशी त्या नवऱ्याचे प्राण मागायला यमाच्या मागे धावली होती, उलटं पण उदाहरण आहेत, अगदी माझ्या आजूबाजूची आहेत, माझ्या घरातल्यापासून. आपल्या वृद्ध आजारी पत्नीची सेवा तिच्यापेक्षाही ज्येष्ठ वयानं असलेला नवरा, तोच स्वतःचे दुखणे असताना ती जास्त दुखणे तर तो ती करतोय. ही सगळी उदाहरणं आपण आपल्या आजूबाजूला बघतो. हे प्रतीक हे म्हणायला आहे की बाई त्या वडाभोवती फेऱ्या मारते म्हणून. दुसरीकडे किंवा वयोवृद्ध आजी आजोबा जेव्हा आपली मुलं सुना ह्या काहीतरी कामात तर नातवंडांचं सगळं बघायला कितीतरी घरामध्ये, अगदी परत मी माझ्या घरचं उदाहरण देतो, आम्हा नवरा बायकोंच्या पेक्षाही जास्त आमच्या मुलांचा लळा हा आमच्या आईवडिलांकडे आहे आणि त्यांनी त्यांना अगदी लहानपणापासून वाढवले, सांभाळले, मोठे केले आणि आजही त्यांचे मित्र असो किंवा बाकीचे असो त्यांच्या बाबतीमध्ये म्हणजे आमचं जितका संवाद होत नाही तितका जास्त संवाद आमचे मुलं आणि आमच्या मुलांचे मित्र वगैरे यांचा माझ्या आईवडिलांशी होतो. त्याच्यामुळे तुम्ही ह्या वटसावित्री पौर्णिमेच्या ह्या सणाला एका छोट्या गोष्टीनं मोजू नका की बाई येन वडाभोवती फेऱ्या घालती आहे आणि मग बाईनी फेऱ्या घालायच्या तर पुरुषांनी काय करायचं, वटसावित्री <laughs> पौर्णिमा आहे तर पुरुषांनी काय बाबूळ सत्य आवस सादर करायची काय, असं आपण विनोदाच्या पातळीवरती बोलत राहतो, टीका करत राहतो, टिंगल करत राहतो, मनुवाद म्हणून शिव्या देत राहतो. पण प्रत्यक्षामध्ये या सगळ्या छोट्या मोठ्या कृतीतून कुटुंब व्यवस्था जपल्या गेलेली होती, आजही जपल्या गेलेली आहे. ज्या ठिकाणी अशी कुटुंब व्यवस्था बळकट आहे त्या कुटुंबाचे बाहेर दिसणारे जे बाहेरच्या ह्याच्यातले जे तीव्र असे प्रश्न आहेत ते तसे त्यांचे राहिलेले नाहीयेत. कितीतरी ठिकाणी आजकाल आजारी व्यक्तीचं काय करावा हा मोठा गहन गंभीर प्रश्न होऊन बसलेला आहे. म्हणजे एखादी व्यक्ती एक तर प्रत्यक्ष दवाखान्यामध्ये असेल, रुग्णालयामध्ये असेल तर त्याला डबा देणे, त्याची विचारपूस करणे आणि घरी आणलं असलं तर त्याची काळजी घेणे हे कोणी करायचं? आणखी माणसंच नाहीयेत. आणि पैसे देऊन कामाला लावलेली माणसं एका विशिष्ट पर्यंत कामं करतात, पण त्याच्या पलीकडे ती कामं करू शकत नाही. त्यावेळी तुम्ही काय करणार आहात?
अगदी परत मी माझ्याच घरातलं उदाहरण सांगतो. अगदी रात्री उशिरा दीड दोन वाजता आई पडली बाथरूमच्या जवळ, बाथरूममध्ये अजून गेलेली नव्हती, रक्त यायला लागलं, तिला उचलायचं आहे, वडिलांना ते शक्य नव्हतं. माझ्या मित्राचे, माझ्या मुलाचे मित्र आले, त्यांनी उचललं, त्यांनी रात्रीतून त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं. आता हे सगळं होईपर्यंत कामाला कोण आलं होतं? तिची नातवंड, नातवंडांचे मित्र. त्या ठिकाणी नंतर अधिकृतरित्या दवाखान्यातला स्टाफ आला, त्यांनी काय सगळी बाकीची काळजी घेतली, पुढं ऑपरेशन झालं, ह्या सगळ्या नंतरच्या गोष्टी झाल्या. तिथून परत तिला पुन्हा प्रत्यक्ष घरामध्ये आणल्याच्या नंतर तो फिजिओथेरपिस्ट येऊन जायचा, पण त्याच्या बाकीचं सगळं काम करण्यासाठी त्या नर्स आणि ह्याच्या बरोबरच्या माझी ना मुलगी, तिची नात काम करायची, तेव्हा कुठं ते व्हायचं सगळं. मग तुम्ही लक्षात घ्या, एक कुटुंब व्यवस्थेची जर चौकट नसेल तर ह्या सगळ्या गोष्टी गंभीर होऊन बसतात आणि त्याची व्यावसायिक पातळी होती म्हणजे एखाद्या वेळेस तुम्ही पैशाची तरी व्यवस्था करू शकेल, पण ह्या सगळ्यांची मानसिकता आणि मनोवृत्ती हे सगळं सांभाळायचं तर हे करायचं कसं, ह्याच्याकडे कोणाचं उत्तर? अजून एक तुम्हाला मी उदाहरण देतो की आता शहरांमधल्या छोट्या छोट्या अशा कॉलन्यांमध्ये मंदिर आहेत. या मंदिराला सर्व तथाकथित सगळे पुरोगामी शिव्या घालतात, पण ह्याचं कोणी उत्तर देत नाही की आजकाल रोज संध्याकाळी ह्या मंदिरांमध्ये श्लोक म्हटले जातात, कुठले छोटे मोठे धार्मिक उपक्रम होतात आणि विशेषतः ज्येष्ठ नागरिक सगळे तिथे येऊन बसलेले असतात. मग आता मला सांगा की हे सगळं एरवी तुम्ही व्यावसायिक पातळीवरती ज्येष्ठ नागरिक आहेत, घरातले काम करणारे दुसरीकडे काम होऊन अजून वापस आलेले नाहीयेत, त्यांनी त्यांचा वेळ काढवणे म्हणा किंवा त्यांना आधारे म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी कशा करायच्या? आणि त्याच ठिकाणी त्याच मंदिराच्या परिसरामध्ये मैदानावरती तरुण मुलं खेळत आहेत, छोटी मुलं खेळत आहेत, ज्येष्ठ तिथं संध्याकाळी बसलेले आहेत. म्हणजे तुम्ही एक लक्षात घ्या, एकदा एक कुटुंब व्यवस्था बळकट झाल्याच्या नंतर त्या आधारावरती समाजाची सगळी कशी मांडणी होती आपल्याकडे. मग हे लक्षात न घेता आपण जेव्हा या वटसावित्री पौर्णिमेसारख्या व्रतांवरती टीका करतो, पण त्याच्यातला अर्थ त्याचं मर्मच समजून घेत नाही. प्रत्यक्ष कृती म्हणून तुम्ही वडाला फेऱ्या घालू पण नका, पण त्याच्या पाठीमागे कुटुंब व्यवस्था पूर्णपणे टिकवून ठेवण्याची जी धडपड आपल्याकडे जुन्या लोकांनी केली होती ती तरी समजून घेणार की नाही? आजही आपल्याकडे व्रत वैकल्य, उपास तापास, नवरात्र, आमच्याकडे देवीचे नवरात्र असतात म्हणून नवरात्राचा मी उल्लेख केला. या सगळ्या प्रसंगी नातेवाईक आवर्जून गोळा होतात, घरची माणसं गोळा होतात, जी एरवी येत नाही. श्राद्ध पक्ष आहेत, कितीतरी गोष्टी तुमच्याकडे अशा लक्षात घ्या तुम्ही की आपण जुन्या ह्याच्यावरती टीका करता करता नवीन आपल्याला काहीच उभं करता नाही आलेलं. आणि जोपर्यंत आपण असं काही नवीन सक्षम असं उभा करू शकत नाही तोपर्यंत कुटुंब व्यवस्थेला जोडून ठेवणारे हे जे सगळे पक्के असे धागे आहेत ते तोडायचे कशासाठी? सगळी जुनी व्यवस्था तुम्ही बघा, त्याच्यावरती टीका किती करा, मला पूर्णपणे ती सहमत आहे, मी स्वतः व्यक्ती स्वतंत्रतावादी आहे, पण त्या जोडीला तुम्हाला समाज म्हणून टिकायचा असेल म्हणून जो मुद्दा आम्ही त्या उसंतवाणीमध्ये पण घेतला होता, आपल्याकडे समाजाचं सगळ्यात छोटा घटक हा कुटुंब मानला गेलेला आहे, व्यक्ती नाही.
व्यक्ती स्वतंत्रतावादाच्याही विरोधात आहे. पण जर तुम्हाला समाज म्हणून टिकून राहायचं असेल, तुमचं भौतिक पातळीवरच्या गरजा तर आहेतच, पण त्याच्या जोडीला भावनिक पातळीवरच्या गरजा आहेत ना. शारीरिक गरजांच्या बरोबर भावनिक गरजा, विशेषतः छोटे मुलं आहेत किंवा ज्येष्ठ नागरिक आहेत, या सगळ्यांच्या जर आपण पूर्ण करू शकलो नाहीत तर कुटुंब म्हणून ते शिल्लक कसं राहील? आणि जर कुटुंब हा घटक सक्षम आणि चांगला राहिला नाही तर समाज कसा होऊ शकेल? असा तो तिढा आहे सगळा. ज्या कोणाला वटसावित्री पौर्णिमेच्या प्रत्यक्ष त्या कर्मकांडावरती टीका करायची ते मी स्वागत आहे त्याचं, पण त्याला पर्याय म्हणून तुम्ही दुसरं काहीतरी किंवा काही करू नका, पण तुम्ही त्या निमित्ताने तुमच्या घरातले ज्येष्ठ सांभाळणे असो किंवा तुमच्या घरामध्ये लहान मुलं सांभाळणे असो, ह्या गोष्टीपासून तुम्ही कशासाठी, मी कितीतरी घरांमध्ये बघितलं अगदी छोटी मुलं असतात, नातवंड असतात, पण ते आजी आजोबा वेगळ्या कुठल्या तरी कारणासाठी म्हणा, काय त्यांच्या घरातले प्रश्न त्यांना माहीत, ते आजी आजोबा दूर कुठेतरी गावाकडे असतात, ती मुलं लहान असतात, पाळणाघरात राहतात, आईबाप कुठेतरी नोकरीला निघून चाललेले आहेत. या सगळ्या भानगडीमध्ये त्या छोट्या मुलाचं जे भावनिकदृष्ट्या भरण पोषण करायचे, आणि तिकडे ते आजी आजोबा सुद्धा, म्हणजे इकडे नातवंड एकटेच पाळणा घरामध्ये आणि ते आजी आजोबा तिकडे गावाकडे पडलेत, नाही तर कुठेतरी वृद्धाश्रमात पडलेले आहेत. वटसावित्री पौर्णिमा हा सण मला कुटुंब व्यवस्था टिकून ठेवण्याच्या दृष्टीनं म्हणून फार महत्त्वाचा वाटतो. प्रत्यक्षामध्ये त्याच्यातलं जे काही कर्मकांड आहे त्याला तुम्ही फाटा मारा, बाजूला ठेवा, त्याच्याबद्दल काही वाद करायची गरज नाही. पण त्याचा अर्थ समजून घेऊन आपण आपली सगळी शक्ती कुटुंब व्यवस्था टिकून ठेवण्यासाठी जर लावणार असू तर तशा खऱ्या अर्थाने आपण वटसावित्री पौर्णिमा साजरी केली असं होईल. वटसावित्री पौर्णिमा साजरी करायची आणि प्रत्यक्षात मध्ये मात्र घरातल्या लोकांना फारसे काही किंमत द्यायची नाही, अशावरती पण मी टीका करतो. वटसावित्री पौर्णिमेच्या निमित्तानं आपली कुटुंब व्यवस्था जी सुदृढ अशा समाजाचा पाया आहे ती बळकट राखण्याच्या दृष्टीनं आपण सगळे मिळून प्रयत्न करूयात. मुख्य म्हणजे कृती करूयात. इथेच थांबूयात. धन्यवाद.